चांदवड-लासलगाव मुख्य रोडवर निमगव्हाणच्या पुढे शिंदेवस्ती येथे सायंकाळी सहा ते सात वाजता वाजेच्या सुमारास दोन दुचाकीमध्ये भीषण अपघात झाला. वाहन क्रमांक एम एच पंधरा के ई चौतीस चौसष्ट शाईन तसेच एम एच पंधरा डी एफ बावीस सव्वीस प्लॅटिना या दोन दुचाकीचा लासलगावकडून येताना समोरासमोर धडक झाली. या अपघातात एक तरुण रस्त्यावर पडला असता मागून येणाऱ्या आयशर कंपनीच्या ट्रकने त्याला चिरडले. यात त्याचा जागीच मृत्यू झाला. मृत तरुणाची ओळख दिगंबर पाथरे, वय वर्ष एकोणीस, राहणार चांदवड अशी झाली आहे. त्याला तात्काळ चांदवड येथील शासकीय रुग्णालयात नेण्यात आले, मात्र उपचारांपूर्वीच त्याचा मृत्यू झाला. अपघातात दुसरा एक व्यक्ती गंभीर जखमी झाला असून त्याची परिस्थिती चिंताजनक असल्याचे कळते आहे. त्याच्यावर चांदवड शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्राथमिक माहितीनुसार हा जखमी युवक संगमनेर येथील असल्याचे समजते. अपघाताची माहिती मिळताच चांदवड पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि वाहतूक सुरळीत करण्यात आली. या घटनेचा पंचनामा करून पुढील तपास चांदवड पोलीस करत आहेत. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून तरुण वयात जीव गमावलेल्या दिगंबरच्या निधनाने चांदवड शहरालगत परिसरात शोककळा पसरली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी हर्षल गोसावी, हिवरखेडे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.